शेतकरी मित्रांनो, तुम्ही कापूस पिकाची लागवड केली आहे का? तर कापूस पिकाला पुढील नियोजन हे खूप महत्त्वाचं ठरतं, कारण आपल्याला उत्पादनामध्ये वाढ अपेक्षित असते. म्हणूनच या व्हिडिओमध्ये आपण कापूस पिकाला पहिली महत्त्वाची फवारणी ही कोणती करणं गरजेचं आहे, कधी करणं गरजेचं आहे, का करणं गरजेचं आहे आणि या फवारणीमुळे होणारे जबरदस्त फायदे याचीच माहिती पाहतोय. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकऱ्यांनी मागील वर्षी कापूस लागवड करून ज्या सुरुवातीच्या काळामध्ये चुका केल्या, तर ह्या चुका आता आपल्याला ह्या वर्षी सुधारून काढणं गरजेचं आहे आणि कापूस पिकाचं भरघोस उत्पादन काढणं गरजेचं आहे. मग कापूस पिकाची लागवड केल्यानंतर बरोबर आपल्याला पंधरा, वीस आणि पंचवीस दिवसांच्या दरम्यानच पहिली महत्त्वाची फवारणी करायची. ही फवारणी का करायची तर लक्षात घ्या, सुरुवातीच्या काळामध्ये आपल्याला कापसाची जी काही पानं आहेत तर ही आकडलेली दिसतात, म्हणजे आकसलेली दिसतात आणि यावर जास्त प्रमाणे थ्रिप्स, मावा, तुडतुडे, रसशोषक किडी, पांढरी माशी यांचा अटॅक झालेला असतो. तसेच वातावरणामधील देखील बदल, पाऊस पडलाय, होऊन गेलाय, ऊन जास्त प्रमाणे पडले, यामुळे देखील पिकावर आपल्या ट्रेस ताण येतो, परिणामी पानं आपली आकसली जातात. म्हणूनच पहिली फवारणी करतेवेळी आपल्याला सुरुवातीला घ्यायचं आहे एखादं प्रभावी असं स्वस्तात मस्त कीटकनाशक. हे कीटकनाशक घेतेवेळी आपण नेमकी कोणतं घ्यावं तर इमिडाक्लोप्रिड घटक असणारं कॉन्फिडर, फक्त हे कीटकनाशक घ्यायचे किंवा तुम्हाला कॉन्फिडर अवेलेबल होत नसेल तर तुम्ही कडू सत्व हे कीटकनाशक हे घेऊ शकता. आता कॉन्फिडर घेत असाल तर कॉन्फिडरचं प्रमाण प्रति पंपासाठी दहा मिली आणि कडूसत्व जर घेत असाल तर याचं प्रमाण प्रति पंपासाठी वीस मिली याप्रमाणे. आता लक्षात घ्या, हे कडूसत्व आहे तर हे कशा पद्धतीने असणारे लक्षात घ्या. याची तुम्ही जर एकदा एक बॉटल घेत असाल तर मिनिमम पंचवीस पंप तुमचे फक्त पाचशे रुपयामध्ये झालेले बघायला मिळतात, म्हणजे पुढे जाऊन याचा फायदा होतो. आणि कडूसत्व जर ही कीटकनाशक तुम्ही पहिल्या फवारणीत घेत असाल तर तुम्हाला मिनिमम वीस दिवस कोणत्याही फवारणीची झंझट पडणार नाही. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, कापूस पिकाला पहिली फवारणी करतेवेळी कीटकनाशक तर झालं, आता यामध्ये आपल्याला जोमदार जबरदस्त वाढ झाली पाहिजे, फुटवे निघाले पाहिजे, पानांमध्ये अन्नद्रव्यांची कमतरता भरून निघाली पाहिजे आणि जोमदार वाढ झाली पाहिजे. यासाठी बायोविटा एक्स हे टॉनिक घ्यायचे, याचं प्रमाण प्रतिपंपासाठी तीस मिली. तर यामध्येच आपल्याला एखादं एन पी के खत घ्यायचे, मग हे एकोणीस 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 प्रतिपंपासाठी पंच्याहत्तर ग्रॅम याप्रमाणे घ्या. आता शेवटला आपल्याला कापसामध्ये एखादं पहिल्या फवारणीमध्ये बुरशीनाशक घ्यायचे, तर गरज असेल तर तुमच्याकडं पाऊस झाला असेल, तरच तुम्हाला हे बुरशीनाशक घ्यायचे. नसेल पाऊस झाला तर उगाच खर्च करू नका, बुरशीनाशक घेऊ नका. पण बुरशीनाशक घ्यायचं असल्यास तुम्ही साप पावडर प्रतिपंपासाठी तीस ग्रॅम किंवा तुम्ही एम पंचेचाळीस प्रतिपंपासाठी तीस ग्रॅम याप्रमाणे घेऊ शकता आणि हीच कापूस पिकाला पहिली महत्त्वाची फवारणी करू शकता. आता शेतकरी मित्रांनो, कापूस पिकाला पहिली महत्त्वाची फवारणी पंधरा वीस पंचवीस दिवसांच्या दरम्यान केल्यामुळे होणारे जबरदस्त फायदे. पहिलं तर तुमचं जी पानांमध्ये ट्रेस ताण आहे तर हा दूर होणार आहे, कारण यामध्ये आपण जी फवारणी करतोय तर जे काही थ्रिप्स, मावा, तुडतुडे, रसशोषक किडी यांच्यावर नियंत्रण मिळवण्यासाठी कडूसत्व किंवा सुपर कॉन्फिडर दोन्हीपैकी एक घ्या. यामध्ये आपण जे मायक्रोन्यूट्रंट म्हणून एखादं जे टॉनिक घेतोय ते पी आयचं बायोटा एक्स, तर यामध्ये अन्नद्रव्य आहे, मायक्रोन्यूट्रंट आहे आणि इतरही घटक आहे. यामुळे देखील तुमच्या पानांमध्ये अन्नद्रव्यांची संख्या भरून निघणार, फ्रेश पानं तुमची कापूस पिकाची दिसणार, फुटवा निघणार. तसेच यामध्ये एन पी के खत सांगितलेले, यामुळे देखील फुटवे जोमदार जबरदस्त निघणार. योग्य त्या काळी तुमच्या कापसाची वाढ जोमदार होणार. आणि बुरशीनाशक घेत असाल तर ज्या बुरशा आहेत तर ह्या नाहीशा होणार आणि एकंदरीतच तुमचं कापूस पिकाचं भरघोस असं उत्पादन वाढण्यास पहिल्याच फवारणीमध्ये नियोजन होणार. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, कापूस पिकाला नेमकी पहिली फवारणी कोणती करावी, कधी करावी, ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, ज्या शेतकऱ्यांनी अजून देखील Milind Bhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपले व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात, कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. आणि हो, तुम्ही कापूस पिकाची लागवड केली, किती दिवसाचा कापूस झालाय आणि तुम्हाला कोणकोणत्या अडचणी, प्रॉब्लेम या कापूस पिकाला आलेले आहेत किंवा काय नेमकी तुम्हाला अजून काही गोष्टी अपेक्षित आहे कापूस पिकाबद्दल, कोणती व्हिडिओ अपेक्षित आहे, ही कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद. जय जवान, जय किसान.